नमस्कार. श्री रमेश बावकर लिखित ज्ञान तेच देव ही श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावरील कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 31व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. ज्ञानदेवाची साधना चांगली चालली होती. महावाक्याच्या उपासनेने, चिंतन मननाने ज्ञानदेव एकेका पायरीने परमेश्वराशी जवळीक साधत होता. त्यामुळे तो एका विशिष्ट आनंदाची अनुभूती घेत होता. भक्तीचे भावविश्व त्याच्या प्रगतीला फारच सहाय्य होत होते. विठ्ठलपंतांनी धोत्र्याच्या सोग्याला हात व तोंड पुसून बैठक मारली. निवृत्ती ज्ञानदेव यांनी एकमेकांकडे पाहिले. रुक्मिणीचे लक्ष या दोघांकडे गेले. रुक्मिणीला निवृत्ती ज्ञानदेवाच्या हालचालीचा अर्थ समजला. ती म्हणाली, बाळांनो, जरा त्यांना थोडा वेळ विश्रांती घेऊ द्या. थोडी वामकुक्षी घेतील, मग विचारा तुम्हाला काय विचारायचे ते. मुले थबकली. ते पाहून विठ्ठलपंत रुक्मिणीकडे पाहत म्हणाले, रुक्मिणी, अगं बसणे म्हणजे विश्रांतीच नाही का? जेवण झाले म्हणून काही तोंड दुखत नाही, तेव्हा बोलण्याने मला काही त्रास होईल असे तुला का वाटते? बरं बाई, चालू द्या तुमचे, मी कशाला मध्ये येऊ? आणि विठ्ठलपंतांनी निवृत्ती ज्ञानदेवाकडे नजर वळवली व ते म्हणाले, हं, या बसा. तर बाळांनो, भक्तीतील अंतराय म्हणजे दुस्संग किंवा अडथळा या विषयावर नारदांनी काही सूत्रे लिहिली आहेत, ती पाहू. असे म्हणून विठ्ठलपंतांनी रुक्मिणीकडे पाहिले. रुक्मिणी म्हणाली, हां, आलं लक्षात. माझ्याकडून आलेल्या अडथळ्याबद्दल म्हणायचं आहे ना तुम्हाला? आणि म्हणे नारदांनी सूत्र लिहिलीत अडथळ्यावर. विठ्ठलपंत म्हणले, खरंच मला काही म्हणायचे नाही, नारदांनीच ही सूत्रे लिहिली आहेत. नारद मुनी काय म्हणाले ते सांगतो, तूही ऐक. दुस्संग सर्वथैव त्याज्य. दुस्संगाचा सर्वथैव सर्व प्रकारे त्याग करावा. विषय लोक हे स्थूल विषयातच रममाण होणारे असतात. उपभोग हेच त्यांच्या जीवनाचे ध्येय असते. द्वैत भावाने ते मोहित झालेले असतात. अहमभावाने, देहभावाने ते सत्य ज्ञानापासून दूर गेलेले असतात. त्यामुळे ते कायम असमाधानी असतात. कामक्रोधादी विकारांनी ग्रासलेले असतात व सुखदुःखादी द्वैताने पिडलेले असतात. त्यांच्या ठिकाणी कायम अतृप्तता व अशांती असते. तेव्हा अशांचा संग हा साधकाला विकारवश करतो व साधकाची साधना नीट होत नाही. म्हणून दुस्संग हा सर्वथैव त्याज्य आहे. सत्संगामुळे साधक विषयापासून दूर राहतो. कामक्रोधादी विकार त्याला वश करू शकत नाहीत. त्यामुळे तो सुखदुःखादी द्वंद्वापासून मुक्त होतो. लौकिकाऐवजी त्याला एकांताची आवड उत्पन्न होते. विषयाविषयी निरीच्छता उत्पन्न होते आणि अशा सततच्या अभ्यासाने राजस तामस गुणातून बाहेर पडून सत्वगुणी होतो आणि कालांतराने तो सत्वगुणालाही मागे टाकून गुणातीत होतो. द्वंद्वाच्या पलीकडे जातो. भगवंत चिंतनात, भजनात तो इतका रममाण होतो की वेद वेदांताचा, धर्माचा अभ्यास करण्याची त्याला आवश्यकताच राहत नाही. म्हणून तेही सर्व त्याच्याकडून बाजूला पडतात. अशा प्रकारे निष्ठेने साधना करणारा सिद्धीला प्राप्त होतो आणि म्हणून सतरती सतरती स लोकास तारयती.
तोच तरतो, तोच तरतो व लोकांनाही तारतो असे नारदांनी म्हटले आहे. बाळांनो, भक्ती ही कशी आहे याचे सूत्र पुढीलप्रमाणे आहे. अनिर्वचनीयम प्रेमस्वरूपम. भक्तीच्या प्रेमाचे स्वरूप अनिर्वचनीय आहे. ज्याप्रमाणे आपण एखाद्या वस्तूचा आस्वाद घेत असतो तेव्हा आपल्याला मुग्धता येते. आपण त्या आस्वादात इतके रंगून जातो, एकाग्र होतो की आपण त्याचे वर्णन करू शकत नाही, कारण त्या आस्वानंदात इतर इंद्रिय लय पावलेली असतात. उदाहरणार्थ, एखादा मनुष्य दृश्य पाहण्यात स्वतःला हरवून बसलेला असतो किंवा एखादा गोड आवडता पदार्थ खाण्यात त्याची चव घेण्यात गुंगून गेलेला असतो किंवा एखादा स्पर्शाच्या जगात स्वतःचे देहभान विसरतो किंवा एखाद्याला संगीताचे सूर तल्लीनता आणतात तर कोणी सुगंधाच्या धुंदीत देहभान हरपून जातो. त्यावेळी ते त्या उपभोगाचे वर्णन करण्याच्या स्थितीच्या पलीकडे गेलेले असतात, कारण वर्णन करणे म्हणजे साक्षीत्वाने पाहणे. पण तसे ते नसतात. तसे भक्त हे परमेश्वराच्या प्रेमस्वरूपाचा आनंद घेण्यामध्ये इतके रममाण झालेले असतात की ते त्या आनंदाचे वर्णन करू शकत नाहीत. इतर विषय हे स्थूलरूप जड असतात, तसे परमेश्वराचे प्रेम हे सूक्ष्म असून निर्विषयक आहे. पंचज्ञानेंद्रिये व पंचकर्मेंद्रिये यांच्या साहाय्याने ते आकळता येत नाहीत. ते गुणरहित, कामनारहित असूनही प्रतिक्षणी वाढणारे, अनवच्छिन्न, सूक्ष्माहून सूक्ष्म आणि विशेष म्हणजे अनुभवरूप असते. त्यामुळे तत्प्राप्य तदेवावलोकयती तदेव शृणोती तदेव चिंतयती. भक्त तेच पाहतो, तेच ऐकतो व त्याचेच चिंतन करतो. म्हणजे भक्ताची सर्व इंद्रिये एकाच ठिकाणी केंद्रित होतात, त्यांना दुसरा विषयच नसतो. पण मुलांनो, भक्तीची परमोच्च अवस्था कोणालाही एकदम प्राप्त होत नाही. तर गीतेत आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी व ज्ञानी या भक्तांच्या एकापेक्षा एक प्रगत पायऱ्या वर्णन केल्या आहेत. त्याप्रमाणे नारदांनी गौणी भक्ताचे वर्णन करून उत्तम गुणमयता, मध्यम गुणमयता व कनिष्ठ गुणमयता असे तीन प्रकार केले आहेत. निर्गुण निराकार परमेश्वराचे चिंतन, मनन, ध्यान करणे देहभावी जीवाला अवघड आहे. यासाठी सगुण स्वरूप भक्तीपासून सुरुवात करणे सोपे जाते आणि मग भक्त परमेश्वराची भक्ती एका नात्याने, संबंधाने करतो. तो सांसारिक पीडेने आर्त बनतो, म्हणून तो आर्तभक्त होतो. किंवा परमेश्वराचे स्वरूप जाणण्याविषयी जिज्ञासेने तो परमेश्वराच्या जवळ जातो तेव्हा जिज्ञासू भक्त होतो. काही वेळा परमेश्वर प्राप्तीची इच्छा धरून तो उपासना करतो, त्यावेळी तो अर्थार्थी भक्त होतो व या प्रकारे भक्ती करीत असताना त्याचा आत्मविकास होत जातो. भक्तीच्या कनिष्ठ, मध्यम या स्थिती ओलांडून तो उत्तम गुणमयी अशा भक्तीत प्रवेश करतो व शेवटी परमोच्च शांतीचा लाभ प्राप्त करून घेतो. म्हणून नारद मुनी म्हणतात, शांतिरूपात परमानंद रूपाच्च.
उत्तम गुणी भक्ती ही शांती व परमानंद रूप असल्याने देहभावी जीवांना सुलभ आहे. विठ्ठलपंत उठून गेले आणि मुलांचे चिंतन चालू झाले. सूर्याची अखंड भ्रमणता प्रत्ययाला येत होती. मुले मोठी होत होती तशी त्यांच्यात समज येत होती व त्यांच्या प्रगतीची रेषा आता आकाशाला भिडत होती. विठ्ठलपंत मनोमन सुखावत होते. विठ्ठलपंतांनी मुले समोर येऊन बसल्यावर नारद भक्तिसूत्र हाती घेतले. भक्तीच्या वाढीला साधक बाधक काय आहे याचे नारदांनी केलेले उल्लेख स्पष्ट करून सांगू लागले. नारदाचे सूत्र असे होते. विठ्ठलपंत सांगू लागले, लोकहानौ चिंता न कार्या निवेदिता लोकवेदत्वात. भक्ताने लौकिकाच्या हानीची चिंता करू नये, कारण भक्ताने सर्व लौकिक जीवन व वेद म्हणजे ज्ञान ईश्वरार्पण केलेले असते. लौकिक हानी म्हणजे उपाधीची हानी, घरदार, पैसा अडका, समाजातील प्रतिष्ठा हे सर्व सापेक्ष असते, देहाभिमानाने उत्पन्न झालेले असते, शिवाय नश्वर असते. त्यामुळे भक्ताने या उपाधीचा प्रथम त्याग करावयास पाहिजे. हे सर्व ईश्वरार्पण करून टाकले पाहिजे, म्हणजे त्याविषयीची इच्छा आसक्ती राहत नाही आणि मग जी वस्तू आपली नाही तिची हानी झाली तरी आपणाला त्याबद्दल खेद खंत वाटत नाही. सदैव परमेश्वर चिंतन करीत राहावे अशा दृढ व सातत्याने केलेल्या उपासनेने साधकाचा सिद्ध होतो, पूर्ण भक्त होतो. असे झाले तरी त्याने अलौकिक होऊन चालायचे नाही. सर्वाभूती परमेश्वराचे स्वरूप पाहून त्याने लौकिकात राहून जनांचा उद्धार करण्याचे कार्य करावयास पाहिजे. लोकव्यवहार अनासक्त बुद्धीने करावा. कर्मफल त्यागाची साधना अखंड चालू ठेवावी, हीच त्याची सत्वपरीक्षा आहे. कोणत्याही अयोग्य गोष्टीचे संबंध ठेवू नयेत, ऐकू नयेत, पाहू नयेत. अभिमान दंभ याचा त्याग करावा. त्रिरूपभंगपूर्वकम नित्यदास्य नित्यकांता भजनात्मकम प्रेमकार्यम प्रेमैव कार्यम. नारद वरील सूत्रात म्हणतात, कर्मेंद्रिये ज्ञानेंद्रिये व अहंकार याचा लय करून बाह्यता दासाप्रमाणे सेवा करावी. अंतरंगी ज्याप्रमाणे स्त्री पतीवर प्रेम करते त्याप्रमाणे प्रेम करावे. भक्ती अशी दास्यमय प्रेममय असावी. अशा प्रकारचे भक्त सर्वश्रेष्ठ होत. ज्यावेळी असे भक्त एकत्र येतात त्यावेळी त्यांच्या ठिकाणी अष्टसात्विक भाव जागृत होतात. एकमेकांना भेटताच त्यांच्या नेत्रातून आनंदाश्रू वाहू लागतात. बोलताना त्यांचा कंठ दाटून येतो. स्पर्शाने त्यांच्या अंगावर रोमांच उभे राहतात. अत्यानंदाने ते स्तब्ध होतात व त्यांना घाम येतो. त्यांच्या अंगात त्राण राहत नाही. त्यांच्या सर्वांगाला कंप सुटतो. बाळांनो, अशा या भक्ताचे श्रेष्ठत्व काय वर्णावे?
नारद मुनी म्हणतात की तीर्थांना तीर्थत्व हे भक्त देतात. सत्कर्माला पवित्रता यांच्यामुळे येते. शास्त्राचे शब्द यांच्यामुळे पूर्णत्वाला येतात, कारण ते परमेश्वराशी एकरूप झालेले असतात, तन्मय झालेले असतात. ते अत्यानंदात असतात. ते गातात, नाचतात आणि त्यांना पाहून चराचर आनंदित होते. देव, पितर, गंधर्व आनंदित होतात. एवढेच काय, पण पृथ्वीही सनात होते. सर्वाभूती परमेश्वराची अनुभूती घेणाऱ्या या भक्तांजवळ जाती, कुल, रूप, रंग, वर्ण, विद्या, क्रिया इत्यादीमुळे येणारे भेद नाहीत. उच्च नीचता, श्रेष्ठ कनिष्ठता, सुंदर कुरूपता, गरीब श्रीमंत, कुशल अकुशल या प्रकारच्या भेदांना जागा नाही, कारण तो भक्त यतस्तदीयाः हे परमेश्वराचे होऊन राहतात, अनन्य होऊन राहतात. विठ्ठलपंत नारदीय भक्तिसूत्राचे विवेचन करत होते व निवृत्ती ज्ञानदेव हे सर्व आपल्याला आत्मसात कसे करता येईल याचा विचार करत होते. त्यामुळे ते तेथे अगदी जीवाचा कान करून ऐकत होते. विठ्ठलपंत पुढे म्हणाले, वादो नावलंब्यः. भक्तांनी वादाचे अवलंबन करू नये, कारण व्यक्ती तितक्या प्रकृती, त्यामुळे प्रत्येकाची अनुभूती वेगळी व त्यामुळे संस्कार वेगळे. संस्काराप्रमाणे प्रत्येकाचे मत असते, त्यामुळे ते क्वचितच दुसऱ्याशी जुळते. प्रत्येकजण स्वतःच्या बाबतीत योग्य मताचा असला तरी त्याची मते धर्मशास्त्राला धरून योग्य असतीलच असे नाही. तेव्हा अयोग्य संस्कार काढून टाकून त्याचे मत बदलणे अवघड असते. स्वतःच्या अनुभूतीनेच त्याचे मतपरिवर्तन होऊ शकते. म्हणून भक्तांनी वादविवाद करून कोणाच्या मतपरिवर्तनाचा प्रयत्न करू नये. या वादविवादात काळाचा अपव्यय होतो. कोणी कोणाला नियंत्रण करायचे हा प्रश्न येतो. शिवाय वाद निर्णयापर्यंत जाईल असेही नाही. एकूण सर्व अनिश्चितता असते असे लक्षात ठेवले पाहिजे. म्हणून वाद करू नये. भक्तांनी 5 प्रकारांनी साधना करावी. 1. नामजप, 2. तीर्थयात्रा, 3. साधुसेवा, 4. देवदर्शन, 5. दीनसेवा. इच्छा, सुख, दुःख, लाभ, हानी या विकारात अर्धा क्षणही घालवू नये. सर्व ईश्वरार्पण करावे. अहिंसा, सत्य, दया, आस्तिक्य इत्यादी गुणांचा विकास करावा व त्याने चारित्र्य संपन्न व्हावे. नेहमी सत्संग धरावा, त्यांच्या समवेत भजन करावे. या भक्तीची व्याख्या करताना उपसंहारात नारद मुनी म्हणतात, स कीर्त्यमानः शीघ्रमेवाविर्भवती अनुभावयती भक्तान. कीर्त्यमानः म्हणजे भक्तांच्या भक्तीतून प्रकट होणाऱ्या क्रिया, भक्तीची क्रिया म्हणजे चिंतन, मनन, भजन, निधिध्यास वगैरे. अशा सततच्या उपासनेने परमेश्वर भक्तापुढे प्रत्यक्ष प्रकट होतो. हेच ईश्वर दर्शन सर्वश्रेष्ठ आहे. इतर 11 प्रकारच्या भक्ती आहेत व त्याही श्रेष्ठ आहेत. त्या अशा: 1. गुणामहात्म्यासक्तिरूप, 2. रूपासक्तिरूप, 3. पूजासक्तिरूप, 4 स्मरणासक्तिरूप, 5 दास्यासक्तिरूप, 6 सख्यासक्तिरूप, 7 कांतासक्तिरूप, 8 वात्सल्यासक्तिरूप, 9 आत्मनिवेदनासक्तिरूप, 10 तन्मयासक्तिरूप व 11 परमविरहासक्तिरूप. बाळांनो, हा क्रम पाहिला तर मला वाटते हा चढत्या पायरीनेच दिला आहे, कारण देहधारी जीवाची भक्ती ही गुणापासून सुरू होते, कारण तो स्वतःच त्रिगुणांनी बद्ध असतो, त्यामुळे तो सत्वगुणाचीच भक्ती करतो, सगुण स्वरूप परमेश्वराची भक्ती करतो व अशा प्रकारे त्याची भक्ती विकसित होत जाते व शेवटी परमेश्वराच्या विरहाने हवालदिल होते, तेव्हा परमेश्वर दर्शन घडते व त्याच्या भक्तीची पूर्तता होते. नारदांनी सांगितलेल्या या भक्तिसूत्रात शेवटी नारद असे म्हणतात, य इदम नारदम प्रोक्तम शिवानुशासनम विश्वसिती श्रद्धते स भक्तिमान भवती स प्रेष्टम लभत इति स प्रेष्टम लभत इति. अशा या नारदांनी सांगितलेल्या शिवानुशासनावर जो विश्वास ठेवतो तो भक्तिमान होतो. मुलांनो, इथे भक्तिसूत्र समाप्त झाले. विठ्ठलपंतांनी भूर्जपत्राची पाने एकत्र केली व ते उठले. मुलांनी मनोमन नारद मुनींना व विठ्ठलपंतांना वंदन केले. प्रकरण 32. साजेसा मुखचंद्रमा जणू तुझा, माता सुरांची उषे, त्रैलोकी उजळीत तांबूस तुझे, जातेस रंगी उषे, ऐकोनीस तव आमुचे तुझवरी, शाबस की दे उषे, आम्हा धन्य करी नवे घडवूनी भूदर्शनाला उषे. विठ्ठलपंतांनी ऋग्वेदातील उषा सुक्तातील एक वरील अर्थाची ऋचा म्हटली तेव्हा त्यांच्या मागून निवृत्ती ज्ञानदेवांनीही त्यांचे अनुकरण केले. पुढे क्षितिजावर हळूहळू पसरणारी लाली पश्चिमेकडील अंधाराला लोटत लोटत पुढे सरकत होती. पूर्व क्षितिजावर रक्तिमा चढली आणि क्षितिजाच्या कडेतून सूर्यनारायणाने हळूच डोकावले. तेव्हा विठ्ठलपंतांनी हात जोडले व त्यांच्या मुखातून ऋग्वेदातील खालील अर्थाची ऋचा बाहेर पडली. तमोव्यापी सृष्टीमधुनी फिरतो तो युगे युगे, करी आम्हा जागे अविरत असे कार्य रवीचे. सुवर्णाचे जोडी सतत फिरतो अश्वनीरथा, पाहतो सृष्टीला सदयनी मने स्पर्शुनी करा. निवृत्ती ज्ञानदेवांनी विठ्ठलपंतांच्या मागून ही ऋचा म्हटली. सर्वजण झोपडीत परत आले. ज्ञानदेवांनी कुशासन सारखे केले. त्यावर पातळ स्वच्छ धोत्राची चौघडी अंतरली व त्यावर बैठक घातली. त्याच्यासमोर निवृत्तीने आसन घेतले. निवृत्तीने प्रज्ञानम ब्रह्म या महावाक्याचा उच्चार ज्ञानदेवाच्या कानात केला आणि निवृत्तीने ज्ञानदेवाच्या मस्तकीही हात ठेवला. ज्ञानदेवाला समाधी लागली. निवृत्ती बराच वेळ त्याच्यासमोर डोळे मिटून बसून होता. थोड्या वेळाने तो उठला. तरी ज्ञानदेव समाधीतील ज्ञानरूप ब्रह्माच्या अनुभूतीत आनंद घेत होता.
मध्यान्ह उलटून चालली. विठ्ठलपंत केव्हाच भिक्षा घेऊन आले होते. रुक्मिणीचा स्वयंपाक तयार झाला होता. जेवणास उशीर होत होता म्हणून रुक्मिणीने सोपान मुक्ताला जेवू घातले. निवृत्ती विठ्ठलपंत धर्मचर्चा करीत होते. रुक्मिणी ऐकत होती. दोन्ही मुले खेळता खेळता दमून झोपीही गेली होती. तरीही अजून ज्ञानदेवाची समाधी उतरण्याची चिन्हे दिसेनात. तेव्हा न राहून रुक्मिणी म्हणाली, निवृत्ती, ज्ञानाची समाधी अजून कशी उतरली नाही? आई, ज्ञाना आता अत्यानंदामध्ये आहे. त्याला जागृत केले तर तो फार मोठ्या आनंदाला मुकेल. ही त्याची अनुभूती जितकी जास्त वेळ राहील तितकी चांगलीच. आज आपण दोन्ही वेळचे एकदमच जेवले तर नाही का चालणार? रुक्मिणी म्हणाली, निवृत्ती, अरे म्हणजे काय? ज्ञानदेवाची ही समाधी काय संध्याकाळपर्यंत राहणार आहे की काय? बाळा, अरे त्याला भूक लागली असेल याची तुला कल्पना नाही का येत? आणि तुलाही भूक लागली असेल ना? आहे, माझे म्हणशील तर मला भूक लागली आहे, पण ज्ञाना उठल्याशिवाय मी कसं जेवणार? आणि ज्ञानाचे म्हणशील तर ज्ञाना आता तहान भूक याच्या पलीकडे गेला आहे. त्यामुळे तू आम्हा दोघांची चिंता करू नको. तुम्ही दोघे जेवून घेणार असाल तर घ्या. निवृत्ती, अरे तुला असे बोलवते तरी कसे? तसे नव्हे ग आई, काय आहे, समाधीचा आनंद काय आहे याची जाणीव होते ना, तेव्हा तहान भूक हरपते. तू मला विचारतेस तेव्हा मला भुकेची जाणीव झाली, अन्यथा मला भूक जाणवली नव्हती. विठ्ठलपंत म्हणाले, निवृत्ती, तुझे एकदम बरोबर आहे. चित्ताची एकाग्रता जर परमेश्वराच्या ठिकाणी असेल तर इतर सर्व विषय बाजूला पडतात. विठ्ठलपंतांनी ज्ञानदेवाकडे पाहिले तेव्हा ज्ञानदेवाच्या ठिकाणी किंचित हालचाल जाणवली. निवृत्तीचे लक्ष होतेच. त्याने ज्ञानदेवाजवळ जाऊन त्याच्या मस्तकी थोपटले व डोक्यावरून हात फिरवला. थोड्या वेळाने ज्ञानदेवाची समाधी उतरली आणि सर्वांची जेवणे झाली. त्यावेळी सूर्य पश्चिमेकडे बराच कलला होता. निवृत्ती ज्ञानदेव सिद्धेश्वराच्या टेकडीवर बसले होते. दोघेही अबोल होते. ज्ञानदेव आत्मानंदाची अनुभूती आठवत होता व देहभाव हरपत होता व क्षणाने पुन्हा देहभानावर येत होता आणि अनुभूतीचा आनंद उठवत होता. असा त्याचा देहभाव सांडत मांडत खेळ चालू होता. निवृत्तीला ज्ञानदेवाच्या अंतरीच्या हालचाली कळत होत्या. त्यामुळे तो तंद्री भंग होऊ नये म्हणून बोलत नव्हता. इतक्यात वाऱ्याची एक मोठी झुळूक आली तेव्हा ज्ञानदेव थोडा सावध झाला. ही संधी साधून निवृत्ती ज्ञानदेवाला म्हणाला, ज्ञानदेवा, गैनीनाथांनी दिलेली एक महत्त्वाची जबाबदारी मी तुला देत आहे. गुरुदेव, आज्ञा शिरसावंद्य. आपण जे द्याल ते घेण्याची व सांगाल ते ऐकण्याची माझी तयारी आहे.
ज्ञानदेवा, मला याच उत्तराची अपेक्षा होती तुझ्याकडून. ठीक आहे, बस या आसनावर. असे म्हणून निवृत्तीने एका मोठ्या शिळेकडे बोट दाखवले. ज्ञानदेवाने शिळेवर आसन घेतले आणि काय आश्चर्य, एका क्षणात सभोवतालचे वातावरण बदलून गेले. ती शिला नव्हती, ते एक सुवर्ण सिंहासन होते. सभोवती मोकळी दिसणारी जमीन कुठेतरी अदृश्य झाली होती आणि तिथे एक मोठा सभामंडप दिसत होता. सुवर्णाचे खांब, खांबावर रेशमी रंगीत पडदे व झालरी सोडलेल्या होत्या. त्याला रंगीत रेशमी गोंडेही लावले होते. सुगंधी फुलांच्या माळा सर्व सभामंडपाभोवती बांधलेल्या होत्या. तेथे अनेक सुवर्ण सिंहासने मांडलेली दिसत होती. खाली गालिचा अंथरलेला होता. देवदेवता होत्या. सुवर्ण सिंहासनावर 84 सिद्धपुरुष, अष्टमहासिद्ध व अनेक स्वर्गीच्या देवदेवता होत्या. अनेक दासी सभामंडपात सुगंधी द्रव्याचे सिंचन करत होत्या. त्यामुळे वातावरण प्रसन्न झाले होते. श्री निवृत्तीनाथ व श्री ज्ञानदेव यांच्या अंगावरही उत्तम रेशमी वस्त्रे प्रगट झाली. श्री निवृत्तीनाथांनी हात वर करताच सर्व सिद्धपुरुषांनी जय जयकार केला. भगवान महाविष्णूचा जय जयकार असो. श्री ज्ञानदेव महाराजांचा जय जयकार असो. श्री निवृत्तीनाथांनी हात खाली केला. ते ज्ञानदेवांना उद्देशून म्हणाले, ज्ञानदेव, तुझ्या तपस्येवर प्रसन्न होऊन हे 84 सिद्धपुरुष व या अष्टमहासिद्धी तुझ्या सेवेला हजर झाले आहेत. श्री गहिनीनाथ महाराजांनी मला जे दिले होते ते सर्व मी तुला प्रदान केले आहे. श्री गहिनीनाथ महाराजांचा असा आदेश आहे की काळपुरुषाकडून असहाय्य, गरीब, दीन, दुबळ्या लोकांना त्रास दिला जात आहे. धर्ममार्तंडांनी जीवाच्या विकासाचे ज्ञान संस्कृतच्या कठीण तटबंदीमध्ये कोंडून ठेवले आहे. त्यामुळे धर्माचे ज्ञान, भगवंताच्या उपासनेचे मार्ग सामान्य जीवांना सहज उपलब्ध होत नाहीत. ते कार्य तू करावेस. त्यासाठी सभोवतालची परिस्थिती पाहून सामान्य जनांची दुःखे लक्षात घेऊन त्यांची दुःखे दूर करावी व त्यांना सर्व परीने सोपी अशी परमेश्वराच्या भक्तीची उपासना द्यावी. अहंकारी, हेकेखोर, ताठर असलेले वैदिक धर्ममार्तंड जर तुझ्या कार्यात अडथळा आणू लागतील व परमेश्वरी कार्याला बाधा आणत असतील तर तुला प्रदान केलेल्या या सिद्धींच्या सामर्थ्याचा उपयोग करण्यास तुला मुभा दिलेली आहे. म्हणून हा समारंभ आयोजित केला आहे. असतो. अष्टमहासिद्धीने श्री ज्ञानेश्वरांना केशरी तिलक लावला. त्यांची पाद्यपूजा केली. त्यांना सुगंधी पुष्पहार अर्पण केले व त्यांना पंचारितीने ओवाळले. मागून मंगलवाद्याचे सूर उमटत होते. असा हा आनंदोत्सव होत होता तरी श्री ज्ञानदेवाचे मुखमंडल शांत होते. सौम्य हास्य त्यांच्या मुखावर विलसत होते. त्यांची नजर या समारंभातील दृश्याहूनही कोठेतरी वेगळ्या ठिकाणी स्थिर झालेली होती. कोणीतरी गात होते. 84 सिद्ध पुरुषांचा सिद्ध भेटी मेळा, कोंदणातील हिरा तसा ज्ञानदेव शोभला.
हे शब्द हवेत विरतात न विरतात तोच दुसरी लकेर आली. सभोवती नक्षत्रे चंद्रमध्ये विलसतो, 84 सिद्ध पुरुषात ज्ञानदेव शोभतो. श्री ज्ञानदेवाची अलिप्तता जणू कोणाला तरी जाणवली म्हणून त्याचे वर्णन कोणीतरी शब्दांकित केले आणि सुरात गुंफले. प्रसन्न झाल्या सिद्धी, नम्र झाल्या चरणी, ज्ञानदेव अलिप्त जसे आळवावरले पाणी. पुन्हा एकदा जय जयकाराचा घोष झाला आणि अर्ध्या क्षणात सर्व नाहीसे झाले. सिद्ध बेटावरील एका शिळेवर ज्ञानदेव बसला होता व शेजारी निवृत्तीनाथ उभा होता. पूर्वीचेच कपडे अंगावर होते. मग समारंभ झाला हे खरे का खोटे? का हा सर्व भ्रम होता? समारंभ झालेला होता, कारण ज्ञानदेवाच्या कपाळी केशरी तिलक अजूनही दिसत होता, त्याचा सुगंध येत होता आणि म्हणून तो समारंभ प्रत्यक्ष घडला होता हे निश्चित. ज्ञानदेव नावाची सार्थकता झाली होती. पूर्णतेचे समाधान ज्ञानदेवाच्या चेहऱ्यावर विलसत होते. संध्याकाळची रमणीय वेळ होती. निवृत्ती ज्ञानदेव इंद्रायणीच्या प्रवाहात पाहत काठावर बसून होते. समोरील पाणी क्षणात कितीतरी पुढे जात होते. ज्ञानदेवाचे ध्यान मधून मधून वाहत्या पाण्यावर जात होते, तर काही क्षणांनी ज्ञानदेवाला सकाळी ध्यानामध्ये प्राप्त झालेल्या आनंदाच्या उर्मीची अनुभूती मधून मधून येत होती. काही सांगावे काय सांगावे याचे तरंग ज्ञानदेवाच्या ठिकाणी परेमधून उठत होते, पण ते शब्दांकित होऊ शकत नव्हते. ज्ञानदेवांनी निवृत्तीकडे पाहिले व म्हणाले, निवृत्तीदा, मागील आयुष्याचे सिंहावलोकन केले, कसे वाटते ते सांगू का? सांग ज्ञाना. इवलेसे रोप लावियले दारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. खरंय ज्ञाना तुझे बोल, अजूनही बोल तू पुढे. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळी असी आला. खरोखरीच ज्ञाना, मोगऱ्याचा खूपच बहर आला आहे आणि हा बहर कधी कमी होणारा नाही, तर नित्य नव्याने वाढत जाणार आहे हेच खरं. हं ज्ञाना, तू पुढे बोल. मनाची गुंती गुंफियेला शेला, बाप रखुमा देवीवरू विठ्ठली अर्पिला. ज्ञाना, भक्तिभावाचा मोगरा खरोखरीच खूप बहरून आला आहे. मला वाटते ज्ञाना, तू भक्तिभावाने अर्पण केलेला हा शेला पांडुरंगाला निश्चित आवडेल, तो त्याचा स्वीकार करेल. दिवसामागून दिवस जात होते. ज्ञानदेवाला पांडुरंग दर्शनाची ओढ लागली. दुसरे काहीच सुचत नव्हते. ध्यान संपले तरी सबंध दिवस त्या ध्यानाच्या धुंदीतच जाऊ लागला. जेवणाकडे व इतर व्यवहाराकडे त्याचे लक्ष लागत नव्हते. विठ्ठल नामाची आवर्तने श्वासोश्वासाबरोबर चालू असायची. घरट्यातील पिले जशी पक्षिणीची वाट पाहत आक्रंदत असतात, आईने जवळ घेण्यासाठी बाळ जसे आक्रोश करत असते, चंद्रदर्शन न झालेला सागर जसा मागे मागे सरून म्लानवदन झालेला असतो, तसे पांडुरंग दर्शनासाठी ज्ञानदेवाचे मन आक्रंदत होते. चित्त व्याकुळ होऊन आक्रोश करत होते. देहाची अटणी होऊन वदन म्लान झाले होते. विठ्ठलपंत व रुक्मिणी यांना ज्ञानदेवाची ही अवस्था पाहत नव्हती. सोन्याला कांती येण्यासाठी जसे अग्निदिव्य करावे लागते, तसे ज्ञानदेवाचे तपस साधनेचे अग्निदिव्य चालू होते. रुक्मिणी विठ्ठलपंतांचे प्रेम ज्ञानदेवाला या तपश्चर्येतून मागे ओढण्याचा विचार करत होते, तर निवृत्ती त्यांना थोपवून धरत होता. तो म्हणे, आई बाबा, मुखी येत असलेला ग्रास काढून घेतल्यासारखे होईल. आपण ज्ञानदेवाला आता मागे ओढू नका. तुम्ही काळजी करू नका. गहिनीनाथ महाराज लक्ष देऊन आहेत. योग्य वेळ येताच त्यांचे कार्य होईल. आणि निवृत्तीचे हे बोल ऐकून विठ्ठलपंत रुक्मिणी गप्प बसत. ते ज्ञानदेवाशी जास्त बोलतही नसत. त्याच्या एकांताला ते बाधाही आणत नसत. केवळ पाहण्याशिवाय ते काहीच करू शकत नव्हते. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.